राम राम मंडळी, bailgada sharyat बघताय ना? अहो बघायलाच पाहिजे, कारण तो खेळ आहे आपल्या रक्तातला, खेळ आहे आपल्या मातीचा आणि त्याच्यामुळेच तमाम bailgada शौकीनांना या bailgada शर्यतीचा नाद लागलेला असतो. मित्रांनो, आज संपन्न झालं भव्य आणि दिव्य असं महाराष्ट्र केसरीचं मैदान कदमवाडी इथं, ज्या मैदानाला खऱ्या अर्थानं अ, भली मोठी अ, मंडळी आली होती आणि अ, चांगल्या चांगल्या पैऱ्यात आली होती, पण चांगल्या चांगल्या लढती बघायला मिळाल्या आणि त्यानंतर खरी या लढतीचा निकाल या एक नंबर मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरलेली जोडी ती म्हणजे उर्मिलाताई गायकवाड आणि बापूशेठ आंबेकर वडकी यांचा घरचा साज, ज्याला आपण म्हणतो अर्जुन आणि राजा. लगा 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 टॉप क्लास टॉप क्लास जोडी पळाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं गाडीचं स्पीड गटाला पण जबराट होतं, सेमीला पण जबरदस्त स्पीड होतं आणि फायनलला पण काय बोलावं, नादखुळा नादखुळा म्हणजे प्युअर नादखुळा, म्हणजे नाद केला पण वाया नाही गेला असं म्हणलं अर्जुनच्या बाबतीत आणि राजाच्या बाबतीत तर वावगं ठरणार नाही उर्मिलाताईंसाठी की अं, एवढा चांगली जोड त्यांनी आज घरचा साज पळवला आणि एवढी मातब्बर बैल या फायनलला असताना, म्हणजे लखनसारखा मातब्बर बैल असताना, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सारखा बैल असताना, चिमणी आणि साईसारखी मातब्बर असताना, दिवाण्यासारखा बैल असताना, इतकी चांगली चांगली टॉपची हत्यारं असताना सुद्धा आज खऱ्या अर्थानं अर्जुन आणि राजानं कडक एकदम कडक काम केलं आणि आजच्या या मैदानामध्ये महाराष्ट्र केसरीचा मान सन्मान स्वतःच्या नावा करून घेतला. खऱ्या अर्थानं गाडीचं स्पीड, गाडीच्या ड्रायव्हरनं जशा प्रकारे गाडी हाताळली, कौतुक करावं इतकं कमी आहे. म्हणजे एवढी मातब्बर असताना गाडीमधनं लागली, त्यामुळे निकाल घेण्यात काय अर्जुनचा कोण नादच करू शकत नाही, कारण मागच्या वर्षी तर त्यानं संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र दणाणून सोडला होता. असा अर्जुन अं, म्हणजे अं, जशा स्पीडनं पळतोय खऱ्या अर्थानं नक्कीच त्याचं भविष्य खूप उज्ज्वल आहे आणि तेवढ्याच ताकदीनं त्याला साथ दिली राजानं. त्यामुळे नक्कीच अं, अर्जुन आणि राजाचं आजच्या मैदानासाठी खऱ्या अर्थानं कौतुक आणि तेवढंच कौतुक त्याच्यावर बसलेल्या ड्रायव्हरचं सुद्धा आणि तेवढं कौतुक ह्या संप म्हणजे अभिनंदन तेवढ्या मालकांचं सुद्धा की महाराष्ट्र केसरीचा हा मान सन्मान अर्जुन आणि राजानं स्वतःच्या नावावर केला. मित्रांनो, चांगली चांगली मातब्बर फायनलला पात्र होती, त्या सगळ्यांचंही जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. म्हणजे लखन असेल, अं, दिवाण असेल, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी असेल, चिमणी असेल, साई असेल आणि बाकीही जेवढीही बैलं होती त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन की हा महाराष्ट्र केसरीचा गुलाल तुम्ही स्वतःच्या नावावर केला. मित्रांनो, खऱ्या अर्थानं चांगली चांगली मातब्बर ब- बैलांना आज खऱ्या अर्थानं चांगला पायरा असून देखील आज अ, फायनलसाठी पात्रता मिळवली अ, मिळवू शकले नाहीत, ज्यामध्ये आपला वेगाचा शेवट सर्जा होता, अ, आपला ब- bakasur होता, त्यानंतर mathur होता. खऱ्या अर्थानं त्यांनी ताकदी नक्कीच चांगल्या लावल्या, पण आज त्यांचा दिवस नव्हता असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही आणि त्याच्यामुळे त्यांना फायनलला पात्रता मिळवता आली नाही. नक्कीच आजचा जरी गुलाल त्यांचा हुकला असेल तर पुढच्या येणाऱ्या मैदानामध्ये तेवढ्या ताकदीनं ते येतील, पळतील आणि गुलाल घेतील, यात काय वाद नाही मित्रांनो, असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटते, गाडी कशी पळाली म्हणजे अ, अर्जुन आणि राजाची ती कमेंट नक्की करा. आणि जरी का जे अ, आवर्जून अ, bakasur फॅन असतील, सर्जा फॅन असतील, ज्यांची मनं दुखायला असेल, विषय हार्ड करून ठेवू नका हो. नक्कीच येणाऱ्या पुढच्या लवकरच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा ते चांगल्या प्रकारे कमबॅक करतील आणि मैदान हादरून ठेवतील, गजरवून ठेवतील असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. मित्रांनो, पुढे एकदा कौतुक अर्जुन आणि राजाचं आणि नक्कीच या मैदानात जेवढं आयोजन नियोजन कमिटी होती त्यांचं सुद्धा मनापासून कौतुक की एवढं अ, पारदर्शी मैदान त्यांनी संपन्न केलं. काही गोष्टी होतात कमी जास्त, त्या बाजूला सारूया आणि खऱ्या अर्थानं अभिनंदनाचा वर्षाव करूया. नक्कीच राम राम.